नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्यातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन त्रुटी निवारण करण्याबाबत बैठकीचे विभागनिहाय वेळापत्रक आलेले आहे. काय आहे सविस्तर वृत्त आणि कुणाला याचा फायदा होणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती 2024कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठक आयोजित करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 14 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. यामध्ये राज्यातील विभागनिहाय वेतन त्रुटी समितीकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचे वेळापत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, ते तुम्ही बघा हळूवार आणि आपल्या जिल्ह्यातील, आपल्या परिसरातील, आपल्या विभागातील वेतन त्रुटी निवारण समितीचे कार्यवाही केव्हा आहे हे जाणून घ्या. या वेतन त्रुटी निवारण समितीच्याद्वारे ज्या वेतन त्रुटी दूर केल्या जातील त्याद्वारे सर्व कर्मचाऱ्यांना याचा नक्की फायदा होणार आहे. वेतनामध्ये एक चांगली वाढ सगळ्यांना तुम्हाला दिसणार आहे. या वेळापत्रकानुसार मंत्रालय विस्तार इमारत, हुतात्मा राजगुरू चौक, मादान कामा, मंत्रालय, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्व प्रशासकीय विभागांना विनंती करण्यात येते की सदर बैठकीबाबत त्यांच्या अधिपत्याखालील संबंधित संवर्गाच्या तसेच अधिकारी कर्मचारी यांच्या संघटनेच्या तसेच ग्रामविकास विभागाच्या व शालेय शिक्षण विभागाच्या अधिपत्याखालील शिक्षक संवर्गाच्या न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित प्रतिनिधींना प्रशासकीय विभागाच्या स्तरावर कळवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर दिनांक 28 जून 2024 ते दिनांक 16 जुलै 2024च्या दरम्यान पावसाळी अधिवेशन होणार असल्याने सुनावणी होणार नसल्याचे निर्देश देण्यात आले. यामुळे राज्यातील या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. अशांना सातव्या वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. तर मंडळी, हे आहे सविस्तर वृत्त. परत एकदा मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय, बघा आणि ज्यांना ज्यांना फायदा होईल जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.